इथे आल्यानंतर मुलांची नुसती भाषाच बदलते असं नाही, तर सभोवतालच्या वातावरणातून मिळणारे रूप, रस, गंध, स्पर्श यांचे संस्कार घडवणारी संस्कृतीसुद्धा त्या भाषेबरोबर बदलली जाते. आणि ही जाणीव आहे मनोहर तरी गमते उदास असं वाटायला लावणारी आहे. पण पिढ्यापिढ्यातला हा फरक हा शतकानुशतकांचा आहे. जी आपली संस्कृती म्हणून आपण शतकानुशतकं जपली होती ती अनेक कारणांनी वटवृक्ष कोसळून पडावे तशी नामशेष झाल्याचा इतिहास सांगतही असतो. बाबिलोनियन संस्कृती गेली, सुमेरियन गेली, इजिप्शियन, हडाप्पा, मोहेंजोदारोची पुष्कळ अशा संस्कृती कालप्रवाहामध्ये पाचोळ्यासारख्या वाहून गेलेल्या आहेत. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. प्रचंड युद्ध होतात, विजेती राष्ट्र जी असतात ते आपली संस्कृती पराजित राष्ट्रावरती लादत असतात आणि आपली संस्कृती पराजित राष्ट्रावर लादायचा पहिला मार्ग म्हणजे त्यांची भाषा नष्ट करून तिथे आपली भाषा लादायची. आपली भाषा ही राजसत्तेची भाषा करायची. ती ज्याला येते तो ज्ञानी, ज्याला येत नाही तो अडाणी, मागासलेला, असा समज लोकांच्या मनावर ठसवायचा. विजेत्यांच्या भाषेचंच नव्हे तर त्यांच्या सगळ्या वागण्या सवरण्याचं अनुकरण होतं. आपल्याकडे तेच झालं. अस्खलित मराठी बोलण्यापेक्षा सुद्धा अडखळत का होईना आपण इंग्रजी बोलणारा माणूस हा श्रेष्ठ मानायला जायला लागला. स्वच्छ धोतरवाल्यापेक्षा कळकट असला तरी कोट पॅन्ट हॅट बूटवाला हा गावठी साहेब हा आपल्याला अधिक ऐटबाज वाटायला लागला. पराजित मनाने जेत्यांच्या सत्तेला केलेला हा मुजरा होता. अशाही परिस्थितीमध्ये केवळ कारकुनी निर्माण करण्याचं इंग्रजी शिक्षण दिलेलं असून सुद्धा इंग्रजी वाङ्मयाचा अभ्यास करून त्यातले नवे विचार घेऊन ते मराठीतून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य विष्णुशास्त्री चिपळूणकर, महादेव गोविंद रानडे, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, आगरकर, फुले यांच्यासारख्या थोर मराठी नेत्यांनी केलं. या थोर माणसाने जर मोठी गोष्ट कुठली केली असेल तर मराठी माणसाच्या मनातला न्यूनगंड घालवला, इंग्रजी भाषेतलं विचारवैभव स्वीकारलं, इंग्रजीतल्या उत्तमोत्तम साहित्याचा आस्वाद घेऊन अभ्यास करून स्फूर्ती घेतली. नव्या यंत्रयुगाने जी सामाजिक क्रांती घडवून आणली होती त्यामागे एक वैचारिक तत्वज्ञान होतं. धर्मसत्तेला दुय्यम ठरवणारा असा नवा उदारमतवादी विचार होता. राजेशाहीची जागा ही लोकशाहीच्या नव्या राजकीय यहवादी तत्वज्ञानाने घेतली होती. हे सगळं विचारधन या विचारवंतांनी इंग्रजीतून आत्मसात केलं आणि स्वदेशावर आणि स्वभाषेवर उत्कट प्रेम करून सुद्धा इंग्रजी भाषेचं सामर्थ्य मान्य करून सुद्धा तिला वाघिणीचं दूध असं म्हटलं. त्या दुधाने मराठी मा-, माणसाच्या मनामध्ये एक त्यांनी नवा आत्मविश्वास जागा केला. हा आत्मविश्वास घेऊन इंग्रजाच्या साम्राज्यशाही विरुद्ध आपण उभे राहिलो आणि शेवटी त्या साम्राज्यशाहीचं जोखड उतरलं. त्याच सुमाराला दुसरं महायुद्ध सुरू होतं आणि शेवटी हिरोशिमावरती तो परमाणू बॉम्ब फुटला आणि दुसरं महायुद्धच नव्हे तर एक जुनं जगच, एक जुनी संस्कृती संपून गेली. कुठल्याही कृष्णाकाठी आता कुठलंही कुंडल उरलं नाही. यापूर्वी कधी कुणाच्या स्वप्नात आले नसतील न आले नसतील अशा प्रकारचे नवे शोध लागले. त्यातले काही शोध माणसाचं जीवन सुखी करणारे ठरले तर काही दुःखाच्या खाईत लोटून त्याचा संपूर्ण वंश विच्छेद करून टाकतील असे ठरले.
जगाच्या संपूर्ण विध्वंसाची ही नवी तयारी केवढ्या प्रचंड प्रमाणात चाललेली आहे हे माझ्यासारख्या भारतात राहणाऱ्या माणसाने तुमच्यासारख्या अमेरिकेत वास्तव्य करणाऱ्या माणसांना सांगायला हवं असं नाही आहे. लहान मोठ्या प्रमाणावर जगाच्या नकाशावर जिथे पाहावं तिथे रणक्षेत्र उभी राहिलेली दिसतात. आठवणी एकमेकांना सांगू, आपल्या दूर देशातल्या घरच्या आठवणी जागवणारी गाणी गाऊ किंवा ऐकू, अशा भावनेने एकत्र जमणारा हा मेळावा पाहिला म्हणजे निराशेने वटत जाणाऱ्या मनाला आशेची पालवी फुटते. प्रळयाच्या प्रळयाच्या या भयंकर संभाव्य धोक्याच्या पार्श्वभूमीवर इंग्रजी भाषिकांच्या या प्रचंड देशात जमलेला हा मराठीचा छोटासा मराठी मेळावा मला तर प्रळयाच्या पिंपळ पानावरच्या त्या कथेची आठवण करून देतो. मला ही कथा फार आवडते. कुणी कितीही संपूर्ण विध्वंसाच्या गोष्टी बोलू दे, एक हिरवं पिंपळ पान राहणारच, त्याच्यावर जगाचं पुनरुज्जीवन करणारं एक बालक पहुडलेलं असणारच. हा केवढा प्रचंड आशावाद आहे मला सांगा. ह्या आशावादावरच आपल्याला जगायचं आहे, कारण साऱ्या संस्कृतीच्या, साऱ्या नवनिर्मितीच्या मुळाशी हा आशावादच आहे. शिल्पकार दगडातून शिल्प करतो, त्याच्या मनात एक आशा असते की हे पाहायला कोणीतरी येणार आहे, आनंदित होणार आहे. ही आशा नसेल तर तो उभं करणारच नाही. त्याला प्रकट करावं असं वाटतं, पण त्याच्यावर कोणाची तरी नजर हे त्याला सारखं वाटत असतं. ते नसेल तर तो निर्माण करणारच नाही. हा आशावाद असतो. जीवनामध्ये दुःखांना तोटा नाही तसा आनंदाला नाही, पण प्रत्येकाच्या आनंदाची ठिकाणं वेगळी आणि कारणं वेगळी, ती लहान मोठी असू शकते.